केंद्र सरकारचा उल्हास नवभारत साक्षरता शैक्षणिक उपक्रम जिल्ह्यात चांगलाच यशस्वी झालाय. या उपक्रमाअंतर्गत सत्तावीस हजारपेक्षा अधिक निरक्षरांनी साक्षरतेची चाचणी देत आपली बौद्धिक क्षमता तपासून पाहिली. केंद्र सरकारच्या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमातून निरक्षरांना साक्षर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रेरणा दिली जाते. त्यासाठी रविवारी संपूर्ण राज्यात एकाच वेळी चाचणी घेण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील दोन हजार एकशे बावन्न केंद्रांवर झालेल्या चाचणीसाठी सत्तावीस हजार सातशे शहाऐंशी नवसाक्षर लोक बसले होते. दीडशे गुणांची ही परीक्षा ज्येष्ठ स्त्री पुरुष नागरिकांनी मोठ्या उत्साहानं देत आपली बौद्धिक क्षमता तपासून पाहिली. त्यातून त्यांचा आत्मविश्वासही वाढला. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षण उपसंचालक महेश चोथे, शालांत परीक्षा मंडळाचे विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर, सचिव सुभाष चौगुले, केंद्रप्रमुख व्ही एस पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. नवसाक्षर परीक्षार्थींना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी केंद्र सरकारचा हा उपक्रम महत्त्वाचा आहे, अशी प्रतिक्रिया एस व्ही पाटील यांनी व्यक्त केली.